माढासह हातकणंगले हे दोन मतदारसंघ शेकापला मिळावेत असा डाव भाई जयंत पाटील यांच्याकडून टाकला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. माढा लोकसभा मतदारसंघावर आता शेकापने दावा केल्याने महाविकास आघाडीमध्ये पेच वाढण्याची शक्यता आहे. यासाठी सांगोला येथे शेकापने भव्य मेळावा घेत शक्तीप्रदर्शन केलंय. सांगोला तालुक्यासह माढा तालुक्यात शेकापची मोठी ताकद आहे. त्यामुळे माढासह हातकणंगले हे दोन मतदारसंघ शेकापला मिळावेत असा डाव शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याकडून टाकला जात असल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवारांनी रासपचे प्रमुख महादेव जानकर यांना सोडण्याची तयारी दाखवली असतानाच जयंत पाटलांच्या दाव्याने नवीन तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. सोमवारी सांगोलामध्ये आमदार जयंत पाटील, शेकाप नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यासह कार्यकर्त्यांनी शेतकरी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात आमदार पाटील यांनी इंडिया आघाडीमधून माढा आणि हातकणंगले हे दोन मतदारसंघ शेकापला मिळावेत यासाठी आग्रही मागणी केली. या मागणीमुळे महाविकास आघाडीमध्ये पुन्हा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष रासपचे महादेव जानकर यांच्यानंतर आता नव्या पक्षाने दावा सांगितल्याने माढ्याचा तिढा आणखी वाढणार आहे. आमदार जयंत पाटील यांच्या दाव्यामुळे रासपसाठी मतदारसंघ सोडायची तयारी दर्शविणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीची गोची होणार आहे. महादेव जानकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन धनगर समाज आपलासा करायची व्यूहरचना शरद पवारांची असल्याची चर्चा आहे. त्यामुळे महादेव जानकर यांना माढा सोडण्याची ऑफर शरद पवारांनी दिली होती. याचा फायदा सुप्रिया सुळे यांच्या बारामतीसह इतर मतदारसंघात होऊ शकणार होता. मात्र आता जा भाई जयंत पाटील यांनी माढा मतदारसंघावर दावा केल्याने आघाडीसमोरील अडचणी मात्र वाढणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघ अधिकच चर्चेत आलाय. यापूर्वी महायुती आणि आता महाविकास आघाडीत या जागेवरून रस्सीखेच पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षात माढा लोकसभा मतदारसंघासाठी पक्षांतर्गत स्पर्धा असल्याचं पाहायला मिळत आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून देखील या जागेवर दावा करण्यात आलाय. दुसरीकडे महाविकास आघाडीत देखील आता याच मतदारसंघावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. शरद पवारांनी हा मतदारसंघ महादेव जानकर यांना सोडण्याची तयारी दर्शवली असतानाच महाविकास इंडिया आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी देखील या जागेवर दावा केलाय.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.